राम राम दोस्तांनो, नमस्कार मित्रांनो. DSS talk show मध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. DSS talk show हा भारतातील इकॉनॉमी, डिफेन्स आणि फॉरेन पॉलिटिक्स याविषयी सकारात्मक घडामोडी, सकारात्मक विश्लेषण हे सांगणारा चॅनल आहे मित्रांनो. तर मित्रांनो, भारताने नुकतंच जगाच्या पॉलिटिकल केंद्रामध्ये अशी काही घटना घडून गेली की जी साऱ्या जगाने लक्ष वेधून घेतलं, की जे आपल्या भारताच्या प्रगतीच्या दृष्टीने, आम्हा सर्व भारतीयांच्या प्रगतीच्या दृष्टीने निश्चितच अभिमानास्पद कामगिरी असेल. तर मित्रांनो, सरत शेवटी चबाहार पोर्ट हे भारत देशाच्या ताब्यात आलं आहे. पण मित्रांनो, चबाहार पोर्ट सहजासहजी ताब्यात आलं नाही. गेले कित्येक वर्ष भारताला हे पोर्ट हवं होतं, त्यासाठी भारताने चारही बाजूनी प्रयत्न चालू केले होते आणि त्याचं डेव्हलपमेंटचं काम सुद्धा सुरू होतं. पण वेळोवेळी अमेरिकेचे बंधनं, वर्ल्ड बँकेचे सँक्शन्स, युनोचे प्रतिबंध आणि इराणचा आडमुठपणा यामुळे काय होत होतं, काम थांबत होतं मित्रांनो, आणि ह्या पोर्टचा विकास होत नव्हता. पण शेवटी म्हणतात ना की श्रद्धेचं फळ हमेशा गोड असतं, देर से आहे पण दुरुस्त आहे. ह्या भारताच्या एक ब्रीद वाक्यावर आज शिक्कामोर्तब झाला. कारण मी तसंच आहे की 14-15 तारखेला डॉक्टर एस जयशंकर, जे परराष्ट्र सचिव, परराष्ट्र मंत्री आहेत, की जे इराणच्या दौऱ्यावर गेले होते, तिथं गेल्यावर त्यांनी इराणचे फॉरेन मिनिस्टर, इराणचे मेन मेन नेते आणि इराणचे सर्वोच्च नेते, धार्मिक गुरु, त्यांच्या सेक्रेटरीचे गाठीभेटी गेल्या, बऱ्याचशा करारावर विचारविमर्श झाला आणि शेवटी चबाहार पोर्ट हे भारताने ऑपरेट करावं हे मान्य केलं. पण त्याच्या मागं भारताने त्यांना स्पष्ट सांगितले होते की आम्ही हे पोर्ट आमच्या शर्तवर चालवाय घेऊ. तर थोडक्यात सांगतो मित्रांनो, गेल्या महिन्यात भारताचे परराष्ट्रमंत्री एस जयशंकर हे रशियाच्या दौऱ्यावर गेले होते आणि त्या दौऱ्यावर व्लादिमीर पुतीन यांनी साऊथ नॉर्थ हे कॉरिडॉर विस्तारित करा हे कळकळीने एस जयशंकर आणि नरेंद्र मोदी यांना सांगितलं होतं. त्या संदर्भातली बोलणी करायला एस जयशंकर हे रशियाला गेले होते. तेथे हे ऐकल्यानंतर भारत देशाने स्पष्ट रशियाला सांगितलं की जर हे north east corridor, north south corridor जर विकसित करायचं असेल तर चबाहार पोर्ट हे भारताच्या हाती हवं आहे, तरच आम्ही काय करू शकू. त्यावर तत्काळ व्लादिमीर पुतीन यांनी ठीक आहे, तुम्ही कामाला सुरुवात करा, मी यामागचं काम बघतो. आणि सरत शेवटी इराण आणि रूस यांची मैत्री तर सर्वांना माहितीच आहे की रूस युक्रेन युद्धात इराणने रशियाला मदत केली होती. त्यामुळं साहजिकच आहे की व्लादिमीर पुतीनचा पुढचा प्लॅन किंवा घटना हे इराणला समजली असतील. त्यानंतरच इराण चबाहार पोर्ट आपल्या ताब्यात द्यायला तयार झाला. पण भारताने इथं बी एक गेम केली मित्रांनो, हे चबाहार पोर्ट घेताना त्यांना स्पष्ट सांगितलं होते की आम्ही 10 वर्षासाठी घेणार नाही, हे द्यायचं असेल तर आम्हाला मोठ्या लीजवर द्यावं लागेल. तर त्या ह्याच्यात इराणने ती सुद्धा शर्त मान्य केली की दर 10 वर्षांनी हे ऑटोमॅटिकली रिन्युअल होणार हे ॲग्रीमेंट, की ज्यामध्ये भारताचे आणि इराणचे संबंध कसले जरी असले तरी हे पोर्ट भारताकडेच राहणार आणि दोघांमध्ये जर काय वाद झाला तर ह्याचा निवाडा किंवा ह्याचा न्याय हे युएईच्या एका कोर्टात जर दोन्ही देशांचे फ्रेंडली कंट्री असेल तिथं ह्या गोष्टीचा न्याय निवाडा होईल. आणि ही शर्त भारताने मान्य करून शेवटी 15, 16, 17 तारखेला चबाहारच्या चाव्या ह्या भारताच्या सुपूर्द केल्या. पण चबाहार घेण्यामागं मित्रांनो एक सर्वात मोठी घटना ही आहे की काही वर्षापूर्वी भारताने इराण, अफगाणिस्तान, रशिया, अझरबैजान, मिडल ईस्टचे देश आणि रशिया ह्यांच्यासमोर एक साऊथ नॉर्थ कॉरिडॉरचं प्रेझेंटेशन मांडलं होतं की जेणेकरून रशियापर्यंत गेल्यानंतर युरोपचे दरवाजे उघडतील, ज्यामुळे ह्या सर्व देशांना तर फायदा होईलच होईल, पण भारताला सुद्धा फायदा होईल. पण हे सर्व करत असताना इराणवर असलेले प्रतिबंध आणि रूसवर असलेले अमेरिकेचे सँक्शन्स आणि अझरबैजानने 370 नंतर जो पाकिस्तानच्या फेवरमध्ये दिलेले स्टेटमेंट, त्यामुळे तर भारताने ह्यातनं सपशेल हा प्रोजेक्ट थांबवला की आपण ज्यांच्याबरोबर काम करत आहे ते देशांची अशी हालत आहे की त्यांच्यावर प्रतिबंध आहेत, सँक्शन्स आहेत आणि हे देश म्हणावे असं साथ देत नाही आहे. त्यामुळे साहजिक आहे की इथं काय होण्यासारखं नाही. त्यामुळं भारताने हे प्रोजेक्ट थांबवलं होतं. पण आता कोरोनाच्या नंतर बऱ्याचशा गोष्टी ह्या ह्या देशांना कळल्या आहे की भारत हा पूर्वीचा भारत राहिला नाही आहे, हा प्रगतिकारक सकारात्मक विचार करणारा भारत आहे. त्यामुळे व्लादिमीर पुतीनच्या विनंतीनंतर भारताने हा प्लॅन ऍक्टिव्ह केला. जसा प्लॅन पूर्वी काही दिवसापूर्वी अमेरिका, UAE, Saudi Arabia आणि अरब कंट्रीज आणि प्लस इस्रायल यांच्याबरोबर एक कॉरिडॉर नुकतंच स्थापित केलं की जे भारतातून UAE पर्यंत जाईल, UAE पासून तो बाय रोड होऊन इस्रायलपर्यंत आणि इस्रायलच्या नंतर समुद्रमार्गी तो युरोपला जोडला जाईल. त्याच्यावर काम बी सुरू आहे मित्रांनो. तर हा कॉरिडॉर तयार होते बघून साहजिकच आहे की रशिया आणि इराणला वाटलं असेल की भारत यांच्याबरोबर बी दोस्ती करतोय तर भारताचा यात वैयक्तिक फायदा नाही, सर्व देशांचा फायदा आहे. तर ह्या अशा दोन्ही देशांना जेव्हा हे कळलं, सत्य कळलं की भारत हा एक खरंच इमानदार देश आहे, त्यानंतर रशिया आणि इराणने ठरवलं आणि हा कॉरिडॉर मार्गीस्थ लागला. त्यामुळे होणार काय मित्रांनो, 7200 किलोमीटरचा हा मार्ग ज्या ज्या देशातून जाईल त्या त्या देशाचं भलं तर होणारच आहे, पण भारताचं सर्वात जास्त भलं होणार आहे. त्याचं कारण आहे चबार पोर्ट. चबार पोर्ट एक असं स्थान आहे की जे पाकिस्तान आणि चायना यांच्या मध्यभागी आहे. तर चायनाने पाकिस्तानचं जे ग्वादर बंदर आहे ते स्वतःच्या पैशाने विकसित केलं होतं. त्याचं कारणच ते होतं की भारताच्या प्रत्येक हालचालीवर लक्ष ठेवणे आणि नेव्हीला परेशान करणे. वेळ आली युद्धाच्या टायमाला आपण भारतावर अग्रेसर राहू या दृष्टिकोनातनं चीनने पाकिस्तानचं ग्वादर बंदर ताब्यात घेतलं होतं. पण मित्रांनो, त्यानंतर भारताने फटाफटा कारवाया करून की ह्या दोघांना, कपटी लोकांना, शत्रू राष्ट्रांना जर जाग्यावर आणायचं असेल तर ह्यांच्या मध्यभागी आपल्याला उभं राहावं लागेल. ही कूटनीतीवर काम करत शेवटी इराणशी असलेले मैत्रीपूर्ण संबंध नफा तोटा न बघता चबारवर काम सुरू केलं. आणि त्यात एवढ्या अडचणी आल्यानंतर बी भारत थांबला नाही. का तर हे भौगोलिकदृष्ट्या चबार हा चीन आणि पाकिस्तानच्या कारवायांवर निश्चित वचक ठेवणारा आहे. त्यामुळं चबारच्या चाव्या आल्यामुळे चीन तर प्रचंड दुखी झालेला आहे, पाकिस्तानचं तर विचारू नका मित्रांनो. आणि त्यानंतर चीनच्या दुखण्यावर अजून मीठ चोळत आहे तर साउथ नॉर्थ कॉरिडॉर की जो चीनचा one route one belt initiative आहे रोड, त्यावर हा नॉर्थ साऊथ कॉरिडॉर बरंच काही सांगून जाणार आहे. त्यामुळे साहजिकच आहे की चीनच्या या विस्तारवादी बुद्धीला भारताने मिडल ईस्टमध्ये ब्रेक लावला आहे. आणि त्यामुळे होणार काय की भारताचा व्यापार हा कमीत कमी 14 ते 15% वाढणार आहे. की त्यात भारतातील agro industry, manufacturing industry, food industry की ह्या थंड प्रदेशात आणि वाळवंट प्रदेशात स्वतःच असं काही उगवत नाही आहे. त्यामुळे निश्चितच येणाऱ्या काळात ॲग्रिकल्चरचं सुद्धा जबरदस्त इम्पोर्ट होणार आहे मित्रांनो. आणि ही दूरदृष्टीता बघून भारताने ह्यावर तात्काळ काम सुरू सुद्धा केलं आहे.
एवढ्यावरच भारत थांबला नाही, तर या डॉक्टर एस जयशंकर यांनी आपली चालाकी आणि विदेश नीतीचा वापर करत हुती बंडखोर यांच्या विरुद्ध इराणला सांगितले की यांचं काहीतरी करा. तर इराणने सुद्धा प्रॉमिस केलं आहे की आम्ही हुती बंडखोरांना आमच्या भूमीतनं किंवा त्यांना आमच्या पद्धतीने त्यांना रोखू की जे भारताच्या कोणत्याही व्यापारी जहाजावर अटॅक करणार नाही. कारण साऱ्या दुनियाला माहिती आहे की हुती बंडखोरांना पाठिंबा हा इराणच देतो. तर हुती बंडखोर हे असं का करतात मित्रांनो? तर त्याचं कारण आहे इस्रायल आणि हमास युद्ध. इस्रायल हमास युद्धामध्ये इस्रायलने जे हमास बरोबर युद्ध सुरू केलं आहे त्याला या हुती बंडखोराने पाठिंबा दिला आहे. सध्या हे हुती बंडखोर यमनच्या अर्ध्या भागावर त्यांनी कब्जा केला आहे. आता त्या अर्ध्या भागापासून लाल समुद्र अत्यंत जवळ आहे मित्रांनो, आणि ह्यात लाल सागरमध्ये जगाची 15% व्यापार होतो. म्हणजे विचार करा, जगाच्या वर्ल्ड ऑर्डरचा 15% कारभार ह्या समुद्र मार्गातून होतो. त्या हुती बंडखोरांनी काही महिने येणाऱ्या प्रत्येक जहाजावर अटॅक केले की जे सर्व सर्व देशांना परवडणारे सारखे नव्हते. त्यामुळे झालं काय की ह्या समुद्रमार्गी व्यापार करणाऱ्या जहाज कंपन्यांनी आपले मार्ग बदलले आणि भारतात येण्यासाठी ह्या मार्गातून कमीत कमी 15 दिवस वाढले. भारताची डोकेदुखी होतीच होती, पण युरोपियन राष्ट्र, अमेरिका यांची सुद्धा डोकेदुखी होती की त्यांचा बी माल इकडे येत नव्हता आणि ह्यांचा बी माल तिकडे जात नव्हता. का तर हे जी मोठमोठी जहाजं आहेत ही खूप खर्चिक असतात, अरबो खरबो रुपयाचे बनवलेले असतात आणि माल वेस्टेज होतो तो वेगळीच गोष्ट. ह्याच्यावर काहीतरी लगाम लावा म्हणून युरोपियन राष्ट्र, अमेरिका खूप परेशान होते. इथपर्यंत काय तर अमेरिकेने हुती बंडखोर ज्या भागात राहतात तिथं प्रचंड अटॅक करून त्यांच्या वेगवेगळ्या ठिकाणावर अटॅक करून त्यांना जमीनदोस्त केले. त्यानंतर बी हुती बंडखोर थांबले नाहीये, त्यांचे अटॅक सुरूच होते. असे हे जगाची वर्ल्ड ऑर्डर परेशान करणारे हुती बंडखोर हे इराणचं ऐकतील हे भारताला माहीत होतं. भारत तसा आपल्या चार शिप त्या ह्याच्यात ऑलरेडीच उपस्थित आहेत, पण भारत हमेशा शक्तीपेक्षा युक्तीने काम करणारा देश म्हणून आजकाल ओळखला जातो की जिथे शक्ती लावायची तिथं शक्ती लाव, युक्ती लावायची तिथं युक्ती लाव. भारताला हे माहीत होतं की हुती बंडखोर हे इराणचं ऐकतात, का तर त्यांच्याच ह्यांनी त्यांचं हे सगळं काम चालू आहे. तर एस जयशंकर यांनी क्लिअर कट सांगून टाकलं की या हुतींना आवरा, नाही तर शेवटी आम्हाला कारवाई करावं लागेल. तर आमची कारवाई ही हुती बंडखोर आणि यमन यांना परवडणारी नाहीये. हे इराणनी चांगलं ओळखलं आहे की आज भारताचा संपूर्ण जगात एक दबदबा निर्माण झाला आहे की अभिमानाने सांगण्याची गोष्ट आहे की आम्हा तुम्हा भारतीयांसाठी की जगात कुठेही काय चालतं त्यामध्ये भारताची भूमिकाही महत्वाची राहणार. मग ते इस्रायल हमास युद्ध असो, रशिया युक्रेन युद्ध असो किंवा चाललेला UAE, अरब अमीरात आणि 56 राष्ट्र आणि इस्रायलचा मिडल ईस्ट कॉरिडॉर हे सुद्धा आज भारताच्या मेन प्रमुख भागाशी जोडले जाणार आहेत. तर येणाऱ्या ह्या सरकारच्या चांगल्या कामगिरीबद्दल, येणाऱ्या भविष्यात येणाऱ्या चांगल्या काळाबद्दल मी निश्चित भारत सरकारचे अभिनंदनच करतो आणि त्यातून आम्हा सर्व भारतीयांना प्रचंड रोजगार निर्मिती होणार आहे मित्रांनो. आणि आपलं तंत्रज्ञान हे साऊथ नॉर्थ कॉरिडॉरमध्ये पूर्णपणे भारतीय तंत्रज्ञानाने काम होणार आहे. त्यामुळं जगात आपण काहीतरी करतो हे वर्ल्ड ऑर्डरला नोंद घ्यावी लागणार आहे. तर असं हे आपलं आशादायक आणि प्रगतिकारक पाऊल आपल्या सर्वांना आवडेल. आणि जास्त वेळ न लावता माझं हे छोटंसं विश्लेषण मी संपवतो. माझ्या या चॅनलबद्दल आपल्याला जर काही चुका आढळल्या किंवा काही बरोबर असेल तर निश्चित कमिटमेंटमध्ये सांगा आणि माझ्या या चॅनलला सबस्क्राईब करा आणि लाईक करा. माझं हे संभाषण संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.